Solapur जिल्ह्यासह जलाशय काठच्या पुणे, अहमदनगर, धाराशिव या जिल्ह्यासाठी वरदायिनी ठरलेलं उजनी धरण निर्मितीनंतर 43 वर्षात आजवेळा 9 वेळा शंभरीच्या आत नीचांकी ते भरलंय. मात्र यंदा 2023 मध्ये सर्वाधिक 60.66% जलसाठा हा 13 ऑक्टोबर रोजी झाला होता. त्यानंतर पाणी सोडल्यानं हे धरण आता उपयुक्त टक्केवारीच्या विशीत पोहोचलंय. उजनी धरणाच्या निर्मितीपासून हे धरण बहुतांश वेळा 100% अथवा क्षमतेनं 110% भरलंय. मात्र 9 वर्ष यास नीचांकी स्थितीत राहावं लागलं. 2023च्या पावसाळ्यात यास नीचांकी स्थितीत राहावं लागलंय. 2023च्या पावसाळ्यात धरण 60% तरी भरलं असल्यानं रब्बीसाठी पाणी देता येणार आहे. यापूर्वी 2002-3 या वर्षात उजनी उपयुक्त पातळीत भरू शकली नव्हती. पावसाळ्यात धरण वजा 60% अशा स्थितीत होतं. त्यानंतर 2012-13 आणि 15-16 या वर्षात धरणात कमी पाणीसाठा होऊ शकला होता. 16.28 व 14.60% अनुक्रमे उपयुक्त पातळीत पाणी साठू शकलं होतं. उजनीच्या निर्मितीनंतर पहिल्यांदाच शंभरीच्या आत धरण 1987-88 ला 57% भरलं होतं. 2002-3 ला वजा 60% अशी स्थिती होती. मात्र हा काळ आता सोलापूर जिल्ह्यासह जलाशय काठसाठी कसोटीचा होता. या काळात साखर कारखाने देखील कमी असल्यानं ऊस लागवड देखील कमी होती.
tajyabatmya पाहण्यासाठी प्राईम मीडिया news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.